नमस्कार, Navbharat Tv मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आता आजचा सहावा दिवस आहे आणि आम्ही सगळेजण आलेलो आहोत आता कुठं आपण आलेलो आहोत? लोणावळ्याकडे आणि सहाव्या दिवशी आम्ही आलेलो आहोत लोणावळ्याकडे आणि सकाळच्या 6:30 6:45 वाजलेले आहेत. अंधार आहे, पहाट झालेली आहे आणि या पहाटेच्या पहाटे आता सगळा जरांगे पाटलांचा जो हा मोर्चाचा हा सगळा लवाजमा आहे, सगळी मंडळी आहेत ती आत्ता आलेली आहेत. तुम्ही पाहताय रात्रभर प्रवास चालू आहे. पुण्यातून बाहेर निघताना खूप अडचणी आल्या, कारण पुण्यातून बाहेर येत असताना ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि त्या ट्रॅफिकच्या माध्यमातून बाहेर निघत असताना खूप अडचणी होत्या आणि तरी देखील सगळ्या अडचणींवरती मात देऊन हा मराठा आरक्षणाचा मोर्चा पुढे जात आहे. थंडीचा विचार केला जात नाही, रस्त्याचा विचार केला जात नाही. ज्यावेळेस पंढरपूरला जायचं असतं त्यावेळेस अनेक प्रकारच्या सुखसुविधा असतात, तिथं अनेक लोकांनी त्या रस्त्यामध्ये त्या सोयी केलेल्या असतात, राहुटे असतात झोपण्यासाठी. परंतु इथे मराठा आंदोलक कुठल्याही प्रकारची सुखसुविधा नसताना स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या जोरावर कुठे थांबायचं, कुठे मुक्काम करायचा, कुठे रस्त्यावर झोपायचं, मिळेल ते खायचं, ह्या सगळ्या अडचणींमधून मात करून त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी आलेले आहेत. तर कुठून आलेत आपण सगळे मंडळी?
संभाजीनगर पैठण.
संभाजीनगर पैठण. आज कुठे मुक्काम केला तुम्ही?
आम्ही रस्त्यानं मुक्काम केला.
आज आम्ही इथेच रस्त्यानेच मुक्काम केला.
रस्त्याला मुक्काम केला. पण आता एवढ्या रस्त्यावरती आपण झोपतोय आणि आंदोलनाची तीव्रता वाढवतोय, मुंबई गाठतोय. मुंबई नेमकी कशासाठी?
आरक्षण पाहिजे आम्हाला.
आरक्षणासाठी.
आरक्षण पाहिजेत. आता तुमचं आरक्षणाचा फायदा घ्यायचं, तुमचं तर वय निघून गेलेलं आहे, मग आता आरक्षणचा पुढे फायदा काय झाला पाहिजे?
आता आमच्या मुलाबाळाचा फायदा झाला पाहिजे ना.
मुलाबाळासाठी.
तुमचा मुलगा काय करतो?
आता आमचा मुलगा शिकवतो.
कितवीला आहे?
आता पाचवीला आहे.
आता पाचवीला आहे. म्हणजे पुढे येणारं त्याचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी ही सगळी मंडळी आपलं जे आयुष्य घडलं, आपल्या आयुष्यामध्ये जे काय अडचणी आल्या किंवा आरक्षण नसल्या कारणानं ज्या शैक्षणिक सुविधा मिळालेल्या नाहीयेत, नोकऱ्या नाहीत मिळाल्या, त्या सगळ्या आता आपल्या कमीत कमी मुलाला तरी मिळायला पाहिजेत, या उद्देशाने सगळे निघालेले आहेत.
आता आमची जिंदगी तर शेती करण्यातच गेली. आम्ही लोकांची तर मजुरी करू करू.
नाही, पण शेती करणं तरी वाईट नाही, चांगलंच आहे ना.
वाईट करणं नाही, वाईट नाही आहे, पण आता लोकांची तर मजुरी करून चालली आमची जिंदगी. आता आमच्या मुलासाठी काही आरक्षण भेटलं तर आमच्या मुलाचा काही फायदा झाला पाहिजे थोडाफार.
आरक्षण भेटलं फायदा झाला पाहिजे.
त्याच्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे.
बरं बरं. आणि कशा ओबीसीतून आरक्षण पाहिजे?
ओबीसीतून आरक्षण.
तर चला, या ठिकाणी मागणी खूप रास्त आहे की ओबीसीतून आरक्षण भेटलं पाहिजेत. आमचं जे झालं ते आपल्या मुलां बाळांना नाही मिळालं पाहिजे, म्हणून मुंबई ही कशासाठी, तर लेकरा बाळांच्या भविष्यासाठी सर्वजण मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आता पाटलांचा ताफा आलाय पाठीमागून, आपण जाऊयात स्टेजकडे आणि बघूयात तिकडे आता.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
चला
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
चला, भेटूयात असंच मुंबईमध्ये.